तुम्ही तुमच्या अंगावरचं सोनं विकलत आणि ऑक्सिजन प्लांट उभा केलात. जर तेवढे पैसे कमी पडले असते तर काय केलं असतं?
स्वतःजवळ जे आहे ते सगळं दिलं असतं.
सैनिकांप्रती इतका लगाव कशामुळे?
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. आणि या संस्कारात, या वातावरणात मी लहानाची मोठी झाले. त्यामुळे एक मंत्र हा जीवन जगणं व्हावं, हा मंत्र माझ्या वडिलांनी माझ्यावर ठसवला की देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि या देशाचं आपण देणं लागतो. मग हे देणं देण्याचा मार्ग शोधायचा मी प्रयत्न केला. अशा अर्थी मी स्वतःला श्रीमंत मानते की माझं वैयक्तिक आयुष्य मी अशा माझ्या जीवनसाथीदाराशी जोडलं की त्यांनी राष्ट्राची सेवा वायुदलातनं केली. मी अशा एका आर्मी ऑफिसरची आई आहे की जो आत्ता आपल्या राष्ट्राच्या सेवेमध्ये कार्यरत आहे. आणि गेली चोवीस वर्ष आम्ही पती पत्नी एक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी तर आपल्याला काहीच करावं लागलं नाही, पण जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी आपलं योगदान आपण कुठं देऊ शकतो, हा त्याच्यामागचा धडपडीमागचा तो एक कारण आहे.